नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते लोकल आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी तेवीसशे पन्नास, सर्वसंद्र सव्वीसशे एकसष्ट, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे एक रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, आवक सात क्विंटलची, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र सत्तावीसशे, जास्तीत जास्त बत्तीसशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी चौदाशे एक, सरसंद्राई एकवीसशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे एक रुपये क्विंटल जाते हायब्रिड. शेतमाल ज्वारी जाते पिवळी, आवक तीन क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी अठराशे सोळा, सरसंद्र तेवीसशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त एकोणतीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक चारशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीन, सरसंद्राई पाच हजार सहाशे एकसष्ट, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे, सरसंद्राई सहा हजार सातशे नऊ, जास्तीत जास्त सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक अडतीसशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक आहे मित्रांनो, अडतीसशे पंच्याहत्तर, कमीत कमी सहा हजार आठशे चाळीस, सरसंद्राई सात हजार त्रेपन्न, जास्तीत जास्त सात हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक एकशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे, सरसंद्राई सहा हजार नऊशे सत्याहत्तर, जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे दोन, सरसंद्रा चार हजार एक, जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जात आहे काळा, आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे, सरसंद्रा सहा हजार चारशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक चार क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्रा सहा हजार पस्तीस, जास्तीत जास्त सहा हजार एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक बारा हजार सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल, बारा हजार सातशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक मित्रांनो, कमीत कमी चार हजार एकशे अकरा, सरसंद्र चार हजार तीनशे सत्तर, जास्तीत जास्त चार हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.